महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये एकनाथ शिंदे साहेबांसारखा दुसरा मुख्यमंत्री होणे नाही. एकनाथ शिंदे हे मनाचे एवढे दिलदार होते की त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये 2.5 वर्षाच्या महाराष्ट्रातल्या एकाही आमदाराला नाराज केलं नाही. अर्थसंकल्पामध्ये तरतूद असो अथवा नसो, ज्यांनी ज्यांनी जे मागितलं त्या प्रत्येकाला त्या एकनाथ शिंदे साहेबांनी धाड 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 देऊन टाकलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांची ही दानशूर वृत्ती, एकनाथ शिंदे साहेबांच्या मनाचा हा मोठेपणा, हा ऐतिहासिक मोठेपणा आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात मी म्हटल्याप्रमाणे पूर्वीही असा मुख्यमंत्री झाला नाही आणि भविष्यातही एवढा दिलदार मनाचा मुख्यमंत्री होणे शक्य नाही. परंतु आता परिस्थिती बदललेली आहे, सरकार बदललेलं आहे. एकनाथ शिंदे जाऊन आता devendrafadnavis हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आरूढ झालेले आहेत. आणि आरूढ झाल्यानंतर अगदी पहिल्याच दुसऱ्याच आठवड्यापासून त्यांना दारोदार भटकंती करायची पाळी येऊ लागलेली आहे. आणि महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये ज्या गोष्टी सध्या घडतायत त्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मी सुरुवातीला म्हटलं की एकनाथ शिंदे खूप दिलदार मुख्यमंत्री होते. महाराष्ट्रातल्या 288 विधान परिषदेच्या आणि वरच्या सभागृहातल्या लोकांनी एकनाथ शिंदेना जे जे मागितलं ते ते त्यांनी देऊन टाकलेलं आहे. आणि अर्थसंकल्पात त्या कामाची तरतूद असो अथवा नसो, अगदी कागदावर त्यांच्या अर्जावर हजारो कोटी रुपयाची मंजुरी एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांना मिळालेली आहे. आणि म्हणून अशा सगळ्या आमदारांनी आपापल्या मतदारसंघामध्ये मी 500 कोटी 6 महिन्यामध्ये आणले, 1000 कोटी आणले, या कामासाठी एवढे कोटी, त्या कामासाठी तेवढे कोटी, त्या कामासाठी तेवढे कोटी, अशा प्रकारचा इलेक्शनमध्ये लोकांच्या नजरेमध्ये आपला आमदार किती काम करतोय किंवा आपल्या आमदाराचं मंत्रालयामध्ये किती वजन आहे हे दाखवण्याचा सगळा प्रयत्न झालेला आहे. आणि एकदाच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, सरकार बदललेलं आहे, devendrafadnavis हे राज्याच्या <coughs> मुख्यमंत्री पदावर आलेले आहेत. सॉरी, devendrafadnavis महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आल्यानंतर प्रत्येक विभागामध्ये राज्याच्या आता चर्चा सुरू झालेली आहे की या विभागाचं अर्थकारण पुढे कसं चालवायचं. मग तो बांधकाम असो, कृषी असो, ऊर्जा असो किंवा जे सामाजिक कल्याणचा विभाग असो, गृह असो, या सगळ्या विभागातल्या मुख्य सचिवांच्या समोर आणि त्या तिथल्या कर्मचाऱ्यांच्या समोर एक मोठा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे की वाटेल तेवढ्या निधीचं कागदावरचं जे वाटप झालेलं आहे हे वाटप आता पूर्ण कसं करायचं किंवा ज्या ज्या गोष्टीला शासकीय मंजुरी देण्यात आलेली आहे त्याची आर्थिक तरतूद आता कशी करायची आणि हे पैसे द्यायचे कुठून, अशा प्रकारचा खूप मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण सगळे जाणताच की नागपूरच्या अधिवेशनामध्ये ज्या पूर्वनी मागण्या मंजूर करून घेतल्या सरत्या वर्षामध्ये, सरत्या शेवटाला, त्या 35,000 कोटी रुपयाच्या पूर्वनी मागण्या होत्या आणि 35,000 कोटी रुपये सुद्धा राज्याच्या तिजोरीमध्ये शिल्लक नसताना या मागण्या मंजूर करून घेतल्या. आणि सर्व जेवढे विभाग आहेत, ज्या विभागांना निधी देणं आवश्यक आहे अशा विभागांना कोणाला 1000, कोणाला 1,500, कोणाला 1,750, कोणाला 500, कोणाला 700 कोटी रुपये अशा प्रकारच्या निधीची तरतूद <clears throat> या पूर्वनी मागण्यामध्ये करण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील तमाम जे ठेकेदार आहेत, विविध विकास कामाची कामं करणारी जी ठेकेदार आहेत, 20-25 हजारच्या संख्येत असणारी ही मंडळी आहे, छोटं मोठं काम करणारी, तर या मंडळीने एकनाथ शिंदेच्या कार्यकालामध्ये, या मुख्यमंत्री यांच्या 2.5 वर्षाच्या कार्यकालामध्ये जवळपास 40,000 कोटी रुपयाची कामं या ठेकेदारांना वाटण्यात आलेली आहेत. त्यातली 70-80% कामं पूर्ण झालेली आहेत. ठेकेदारांनी आपल्या स्वतःच्या बजेटमधून उसनवारी करून, लोकांचे व्याजाने पैसे काढून, बँकांचं कर्ज उचलून ही सगळी कामं पूर्ण केलेली आहेत. परंतु आता या ठेकेदारांचा, या 20-25 हजार ठेकेदारांना त्यांचं पेमेंट कसं अदा करायचं अशा प्रकारचा अत्यंत गंभीर प्रश्न त्याच्यासमोर निर्माण झालेला आहे. आणि 40,000 कोटी रुपये इतकं पेमेंट करणं त्यांना आवश्यक असताना केवळ 1,500 कोटी रुपयाची तरतूद या ठेकेदारांना पेमेंट करण्यासाठी म्हणून करण्यात आलेली आहे. आता हे 1,500 कोटी रुपये नेमके कुठल्या जिल्ह्यामध्ये कोणाला किती द्यायचे आणि कुठल्या ठेकेदाराचं बिल काढायचं, मंजूर करायचं, त्याला पैसे द्यायचे, अशा प्रकारचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं भविष्यामध्ये ही जी ठेकेदार कुटुंब आहेत ही कुटुंब रस्त्यावर येतील की काय अशी परिस्थिती आणि अशा पद्धतीची चिंता या ठेकेदार विश्वातून व्यक्त होते आहे. अनेक ठेकेदार अगदी टेलिफोन करून आम्हाला सांगतायत की आता आमचं काय होणार आहे. काही मंडळींचा तर बोलण्याचा आवेग इतका असतो की आता मला आत्महत्या करण्याशिवाय मार्ग उरणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या अर्थकारणाची झालेली आहे. आपण जाणताच की महाराष्ट्राचा जेव्हा शेवटचा अर्थसंकल्प अजितदादांनी सादर केला तेव्हा तोच अर्थसंकल्पच मुळात तुटीचा अर्थसंकल्प होता. 20,000 कोटी रुपयाची साधारण महसुली तूट होती आणि 1,10,000पेक्षा अधिक कोटी रुपयाची वित्तीय तूट होती. मग तुटीचा अर्थसंकल्प साजरा करणाऱ्या दादानी, सादर करणाऱ्या दादानी अनेक योजना आम्ही या राज्यात राबवत आहोत, कल्याणकारी योजना आम्ही राबवत आहोत असं सांगितलं. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी, devendrafadnavis या तिघांनी मिळून योजनांवर योजना जाहीर केल्या. निवडणुकीच्या काळामध्ये 1,10,000 कोटी रुपये एक्स्ट्राचे या योजनावर दर वर्षाला खर्च होणार अशा पद्धतीच्या या सगळ्या योजना जाहीर केल्या. परंतु आता सर्वांच्या समोर एक प्रश्न निर्माण झालेला आहे की आता या सगळ्या योजनांसाठी पैसे कुठून आणायचे आणि कशा पद्धतीने आता सरकारचं कामकाज चालवायचं, पगार कसे करायचे, पेन्शन कसे वाटायचे, देयक कशा पद्धतीचे अदा करायचे, कल्याणकारी योजनांसाठीचे जे पैसे आपण घोषित केलेले आहेत ते कसे द्यायचे, अशा प्रकारचा एक फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून पहिल्याच आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी विविध खात्याच्या खाते प्रमुखांना अशी सूचना केली किंवा अजितदादांनी अर्थमंत्री या नात्याने सूचना केली की आपल्याकडे कोणत्या खात्यावर किती खर्च झाला आणि किती शिल्लक आहे ते सगळे विवरण त्यांनी मागवलेलं आहे. आणि <clears throat> ज्या खात्याकडे काही निधी शिल्लक असेल त्यांना त्या खात्याचं काम थांबवायला सांगून तो निधी हा सरकारकडं परत वळती करण्याच्या सूचनाही त्यांना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आता सरकारची उसनवारी सुरू झालेली आहे आणि या उसनवारीसाठी मुख्यमंत्र्यांना आता दारोदारी म्हणजे त्यांच्या विविध विभागामध्ये आता फिरावं लागणार आहे. किंबहुना विविध विभागातल्या लोकांना बोलावून घेऊन तुमच्याकडचा जो एक्सेस निधी आहे, अधिकचा निधी आहे किंवा शिल्लक असलेला जो निधी आहे, खर्च न झालेला जो निधी आहे तो तुम्ही आता बाहेर खर्च करू नका, थांबवा आणि तो निधी इकडे विकास कामासाठी, आपल्या कल्याणकारी योजनेचा वाटण्यासाठी लोकांना तो आता जमा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. येत्या 14 जानेवारीच्या आत महिलांच्या खात्यावर 3 महिन्यांचे पैसे टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. जे की लाडकी बहीण योजना ही योजना आहे, त्या योजनेचे पैसे संक्रांतीच्या आत टाकण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यासाठीची जमवाजमव सध्या सुरू झालेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या सरकारवर 7 लाख जवळपास 7,82,961 कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्राच्या आपल्या सरकारवर आहे. एवढं प्रचंड मोठं कर्ज असताना एवढ्या प्रचंड मोठ्या योजना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये जाहीर झाल्या आणि या योजनांची पूर्तता करणं आता सरकारपुढे एक फार मोठा प्रश्न होऊन बसलेला आहे. मार्च नंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार नियमित होतील का? पेन्शनदारांचा पेन्शन, जे काही पेन्शनदार कर्मचारी आहेत, पेन्शनधारक कर्मचारी, त्यांचं पेन्शन अदा होईल की नाही, अशा प्रकारचा एक प्रश्न महाराष्ट्राच्या सरकारच्या समोर आता निर्माण झालेला आहे. येथील 5 वर्ष devendrafadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी अनेक तोडाफोडी करून उद्धव ठाकरेंचं सरकार पळवून एकनाथ शिंदेंचं सरकार आणलं आणि हे सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली असंख्य योजना जाहीर करून राज्याच्या तिजोरीचा, राज्याच्या उत्पन्नाचा, राज्याच्या खर्चाचा विचार न करता केवळ लोकांची मतं मिळवण्यासाठी किंवा लोकांमध्ये लोकप्रियता सिद्ध करण्यासाठी आणि लोकांकडून शाबासकी मिळवून घेण्याच्या हेतूने राज्याच्या तिजोरीची पार वाट लावलेली आहे. महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अत्यंत बेकार आहे, अत्यंत अडचणीची आहे, अत्यंत कठीण आहे. मंत्रालयामध्ये काम करणारे सिनियर कर्मचारी सांगतात की मार्च नंतर काय घडेल त्या 3 महिन्यामध्ये, नव्या वर्षात 2025च्या नंतर, आणि कशा पद्धतीनं या सगळ्या कर्मचाऱ्यांना किमान त्यांच्या खात्यावर त्यांचा पगार मिळणार की नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला आहे. महाराष्ट्रामध्ये नव्याने आता जर काही विकासाच्या योजना राबवायच्या असतील प्रत्यक्षामध्ये तर त्या योजनांसाठी सरकारकडं कसलीही आर्थिक तरतूद आता शिल्लक नाही. आता केवळ भाषणबाजीवर, केवळ घोषणांवर या devendrafadnavisांना आपल्या मुख्यमंत्री पदाचा जो कार्यकाल आहे तो पुढे घेऊन जावा लागणार आहे. नवीन तर आता काहीच करता येणार नाही. येत्या 5 वर्षामध्ये हे सरकार स्वतःच्या पैशावर एखादी गोष्ट करेल, एखादी विकासाची योजना राबवेल, एखादा प्रकल्प मार्गी लावेल अशी परिस्थिती अजिबात उरलेली नाही. आणि त्यामुळं मंत्रालयामध्ये, मंत्रालयातल्या सिनियर कर्मचाऱ्यांमध्ये, अभ्यासू कर्मचाऱ्यांमध्ये, अधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारची चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे की प्रत्येकजण, अगदी उदाहरणार्थ आपण कृषीचा घेऊया. कृषी मंत्रालयामध्ये कृषी मंत्री खुश असतील आपल्याला कृषी मंत्री पद मिळालं म्हणून, परंतु कृषी सचिवापासून ते शेवटच्या लोकांपर्यंत आता आपलं कसं होणार आहे किंवा विकासाच्या योजना कशा पुढे घेऊन जायच्या अशा प्रकारचा प्रश्न त्यांना सर्वांना पडलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी कधीही आपल्या तिजोरीत काय आहे हे बघितलंच नाही किंवा आपण जे जे काही वाटतोय ते नेमकं कुठून वाटतोय हेही त्यांनी कधी बघितलेलं नाही. अगदी पेन, कागद आणि सही आणि मंजुरी एवढाच कार्यक्रम त्यांनी केला. त्यामुळं आत्ताचे मुख्यमंत्री पुरते अडचणीत आलेले आहेत. ते भलेही आज म्हणत नसतील स्वतः की मी अडचणीत आलो आहे, पण ते प्रचंड अडचणीत आलेले आहेत. devendrafadnavisांना किंवा devendrafadnavis ज्या तारखेला महाराष्ट्राची सत्ता सोडतील त्या दिवशी महाराष्ट्राची तिजोरी पूर्णपणे रिकामी असेल आणि महाराष्ट्रावर प्रचंड प्रमाणामध्ये कर्ज असेल आणि पुन्हा कर्ज घेण्याची जी मर्यादा आहे रितसर ही मर्यादा सुद्धा संपून गेलेली असेल, अशी गंभीर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि खास करून ही ठेकेदार मंडळी जी आहे, 40,000 कोटी रुपयाचं प्रत्यक्षात या ठेकेदारांचं सरकारकडून येणं आहे आणि 1500 कोटी रुपये या ठेकेदारांना सरकार देते. 25,000 लोकांमध्ये 1500 कोटी रुपये वाटायचे आहेत, ते कशा पद्धतीने वाटले जातील आणि या ठेकेदारांचं भविष्यात काय होईल, अशा प्रकारचा ही मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.